हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? झालं का तुमचं जेवण? तर चला आता माझं जेवण चाललंय. कामाला गेलतो भावा बहिणीला कांदा भरायला, कांदा निवडायला गेलतो आम्ही. बाहेर ते घे ग पिशवी, त्यात हे आहे कांदा आहे कांदा. टाळ्या घेतो अंगावर किती वटणीकडे ते मला टाळ्या ते घे टाळ्या.
तू टावेल तू टावेल घेते.
तेरे लिए जिंदगी. इतके जी भुका लागल्या त्यांना भाऊ बहिणीनं. आठला जायचं आणि एकला सुट्टी, पण एकला सुट्टी होती घरी वाजतो पर्यंत, घरी असतो पर्यंत दोन वाजता त्या. आणि आज आम्ही नाही नाही म्हणलं तर चार पाच किलोमीटरवर लांब गेलो, म्हणजे नाही चार पाच सात आठ किलोमीटरवर लांब गेलो होतो आम्ही कामाला. कांदे भरणे को गए थे, कांदे कल भी है कांदे भरणे.
आज उद्या पण आहे काय? उद्या काम आहे.
अगं असला पांढरा कांदा आणलेला आहे, हे कशासाठी असतो माहितीये का? पित्त पित्त जर उसळलं ना तर हे अंगाला फोडून लावायचा असतो कांदा. पण आता मी त्याला खाणार आहे, खाऊ का नको? नको हे खाय. हे तुला जेवायचं का थोडं? हा का जेवते थोडं? जेवली का तू?
हो.
काय खाल्लं तू?
भुर्जी, गोबू, अजून बिर्याणी,
बाबा मस्त मस्तपैकी असं मी केलेलं आहे कोबू आणि चपात्या.
कोबू. ए मला दाखव तुझे.
सकाळी लवकर उठली, पहाटे पाच वाजता उठली, स्वयंपाक केला सगळा. तुम्हाला सांगते भुबू केला, कणिक पीठ मळलं, चपात्या केली आणि परत तुम्हाला सांगते भांडे घासली. आता कपडे धुवायचे राहिले ते आता घडीभर आता आराम करायचा
कपडे धुवायचे आणि आराम करायचा.
आणि धुवायचे कपडे.
हा.
विषय संपला.
आतो आतो मी कपडे बाबा धुवून आतो मी कपडे धुवून काय. हा.
काय बाई लिमगावला गेलाय वाटतं भावा बहिणीने.
आय पप्पाला आणाय गेलं सफरचंद.
होय
हा, पप्पाला बीपी वाढलाय.
सर तुम्हाला जेवू तिकडे, माझ्या भूक लागली सुसाईडला.
आता मी पिप्पी घेऊ का पप्पी? आता पिप्पीच्या घेऊ का पप्प्या?
तर चला या जेवायला तुम्ही पण भावा बहिणीला. बाहेर जेव थोडं, चल.
हम्म.
पापडी खाते का तुझी पापडी?
नाही.
हा पापडी खाते.
कसं लागतंय ग भुर्जी? कसं लागतंय?
इकडे इकडं
उघडे आहे, उघडे आहे, उघडे.
नीट ये, मोबाईल पाठव.
मुंबई. तू चालते ग.
हम्म, तू खा, मला भूक लागली आहे. चपात्या काय टोपभर.
नीट बसून खा. जिथं टमाटे तोडायला गेलो तुम्हाला भाऊ बहिणींनो, तिथल्या मालकाने चार दिवस घरी ठेवलं पावसामुळं. आता दुसरीकडे गेलो कामाला जातो. हम्म
मला डांगर कुठं आणलं काय?
हा
डांगर कुठं आणलं काय?
काय
डांगर कुठं
तिकडे नव्हते गेले.
कुठं गेलं मग? कांदे तर कांद्याच्या कामाला.
खूप चांगला झाला बाहेर,
हा
खूप चांगला झालाय.
हो. माझ्या पिकी घेऊ का पप्पी? माझ्या पिकी घेऊ का पप्पी?
पडते ते पराठीवर.
ए, उघडी दिसायला लागली का ती?
सकाळचं जेवण करून जात नाही,
कोण ग?
घरी जेवण करायचं आम्ही.
मग का मला जेवण नाही?
मागच्या काही अंड्याची भुर्जी कोबू. साडेसात वाजता घर सोडावं लागतं, त्यामुळं जेवण काय जात नाही त्या लवकर. नाही ना जेव.
हा मला सकाळचं उठवायचं काय?
हा
उठवायचं, दरवाजा वाजवायचा, मग उठते मी.
हा
कामाला निघाले म्हणून.
म्हणजे रडत मागं लागतं हा है ना.
नाही ना, नाही रडत मग. मला उठवायचं काय?
कधी जेवली तो?
हा आता आता झोपली ग.
कधी जेवली?
आता मला पण या टाकायची थोडं.
काय देऊ? खूप दे.
एवढं एकच, एवढं एकच नको. ए, एवढं नको, एवढं नको, एवढं दे दे.
कशी करते?
उघडी दिसली का मी?
नाही दिसली. नीट बसून खा.
मिरची मुळा खाऊ वाटत मला. मिरची का टाकली मिरची?
मिरची साईडला ठेवू काढून. जेवाय.
मला बघ ना कामाला काम करते ते लोक. पप्पा.
त्याला भाऊ बहीण तुमचं काय बेत आहे सांगा मला.
Bye bye.
चपात्या काय ह्यांनी खाल्ल्या नाही त्या, बिर्याणी चालले दिसते. कोबी.
अंड्याची अंड्याची पोळी पण किती भारी लागते. अंड्याची भुर्जी असं लागते. असं म्हणतो असं.